अधिक पैलवान कळंबी यांचा शंभू गटपास झाला बघा वडकी मैदानात आणि आज 81 81 सोबत पाहिला आहे. रायफल वायचे सचिन शेठ चव्हाण यांचा रायफलसोबत गटपास झाला आहे. कॉकटेल आज वडकी मैदानात गटपास झाला आहे बघा. गट 3मध्ये गटपास झालेला आहे आणि आज पिस्टन सोबत आहे. पिस्टन पिस्टन पण गटपास झालाय बघा आज वडकी मैदानामध्ये आणि आज कॉकटेल सोबत पळालाय पिस्टन. गटपास 3मध्ये गटपास झालाय माझ्या अंदाजे. राजा पण गटपास झालाय बघा आज सासवड मैदानामध्ये आणि आज वादळ सोबत आहे. वादळ सोबत आहे, गटपास झालाय. कळंबी अधिक पैलवान कळंबी यांचा सरपंच गटपास आहे बघा 8मध्ये. 8मध्ये गटपास झालाय वडकी मैदान. सासवडचा कन्हैया आज गटपास आहे बघा वडकी मैदानामध्ये. कन्हैया गटपास. वादळ पण गटपास आहे बघा आज वडकी मैदानामध्ये. गट 2मध्ये गटपास झालाय बघा. 2मध्ये वादळ गटपास. ND Sheth Patil दादा यांचे रायफल गटपास झाले बघा आज वडकी मैदानामध्ये. वडकीचा बैजा गटपास झालाय बघा वडकीच्याच मैदानात आणि आज शिरसोडीच्या रायफलसोबत पळालाय. पाचव्या गटात पळाली गाडी रायफल आणि बैजा. कसा बघतोय बघा. शिरसोडीची रायफल वडकी मैदानात गटपास आहे बघा आणि आज वडकीच्या बैजासोबत पळाली वडकी मैदानात. पाचव्या गटात पळालेला आहे. दोनच गाड्या पळाल्या होत्या. हो, शिरसोडीचा रायफल गटपास.